आज आपण बनवणार आहे हलवा आणि पापलेट हे फ्राय करणार आहे. हा हलवा आहे, दोन हलवे घेतले ते मोठे आहेत, ह्याला स्वच्छ धुतले आणि चिरा मारले, यातून पण एक काप हे केलंय. त्यासाठी मसाला घेतलाय, लसूण घेतलाय, सात आठ मिरच्या, दोन अद्रकचे तुकडे, थोडी कोथिंबीर, थोडा पुदिना, पुदिना पण घेतलाय. हे मिक्सरमध्ये ना आपण बारीक करून घेणार आहे आणि जी पेस्ट आहे ना लावणार आहे त्याला. आपण मसाला घेतलेला ना मगाशी, मिरची, कोथिंबीर, पुदिना हे सगळं ह्याच्यात टाकूया. सगळं बारीक करून घेतलेला आपण. अद्रक मसाला घेऊया, एक दोन तीन चार. आपल्याला हलव्याला पण लावायचं आणि पापलेटला पण लावायचं आहे. चार चमचे घेतला, अर्धा चमचा हळद, हे घरगुती मसाला आहे, एक दोन, ह्याच्यात थोडा लिंबू, थोडं कोकम सरबत, म्हणजे थोडंसं उतरलेलं, दोन चमचे कोकम सरबत पिळलेला आहे. कोकमचा आगळ असतो ना तो, ह्याच्यात टाकूया मीठ, एक दोन, पूर्ण दोन चमचे टाकलाय. त्याला आपण कालवून घेऊया. हे सगळा मसाला आपण कालवून घेतलाय. हे दुसरे आहे ना, ह्याला पण असेच लावून घेऊया आपण.
हलव्याला पण आपण लावून घेतलंय बघा सगळं मटेरियल, आणि पापलेटला पण लावून घेतलं. आता आपण तांदळाचं पीठ घेतलंय अर्धी वाटी, हे बघा. यात टाकूया थोडी हळद, थोडी काश्मीरी लाल मिर्च पावडर, रवा नाही घेतला मी. तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीत होतात. एक चमचा मीठ, ते सगळं कालवून घेऊया. आणि जे आपण हे लावून ठेवलेलं ना मसाला, त्याच्यात आपण हे करणार आहे, लावून घेणार आहे असं. आपण तवा ठेवलाय गरम व्हायला, तेल टाकूया. आपण गॅस चालू केलाय, गॅस स्लो केलाय मी. तेल टाकले, मीडियम गॅसवर ठेवले मी. झाले एक बाजू फ्राय झाले, आपण पलटी करूया. छानपैकी फ्राय झालंय, जवळून दाखवते. झाले, दुसरी बाजू पण फ्राय झाले. पलटी करून घेतलंय मी, दुसरी बाजू पण आपण फ्राय करून घेऊया. पहिले फ्राय केली होती, पण आता डबल फ्राय करते, म्हणजे ना त्याला कुरकुरीतपणा येईल. रवा काढून घेऊया आता आपण. दोन्ही बाजू चांगले फ्राय झाले, बघा छान फ्राय झाले. पण दुसरी पण फ्राय करणार आहे, हे पण ठेवलंय. दुसरा पण हलवा आपला फ्राय झालाय, हे बघा काढून घेऊया.
ह्याच्यावरच काढ. झाला आपला हलवा तयार. हलवा पण तयार झाला आणि पापलेट पण फ्राय झाले. बघा किती छान झाले, क्रिस्पी झाले ते एकदम. ही आहे पुदिन्याची चटणी. यात असं बुडवायचं आणि असं खायचं. बनवून बघा आणि खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हम्म, मस्त.